कोपरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी आनंददायी आणि अभिमानाची घटना म्हणजे देशाचे सहकार मंत्री तसेच गृहमंत्री अमित शहा हे पहिल्यांदा शेतकरी मेळावा आणि उद्घाटन सोहळ्यासाठी कोपरगावात दाखल होत आहेत. याप्रसंगी देशातील पहिला सहकारी कंप्रेस्ड बायोगॅस CNG प्रकल्प तसेच स्प्रे ड्रायर पोटॅश ग्रॅन्युअल प्रकल्प यांचं उद्घाटन होणार आहे. हा ऐतिहासिक कार्यक्रम रविवारी 5 ऑक्टोबर 2025ला संजीवनी युनिव्हर्सिटीच्या मैदानावर दुपारी 3 वाजेला पार पडणार असून यावेळी भव्य जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. या सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री गिरीश महाजन, विधानसभा सभापती राम शिंदे, पालकमंत्री तसेच अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या भव्य मेळाव्याची माहिती सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि युवा नेते विवेक कोल्हे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
प्रथम सर्व पत्रकार बांधवांचं संजीवनी उद्योग समूहामध्ये मी सहर्ष स्वागत करतो. आज आपल्या कोपरगाव तालुक्यासहित पंचक्रोशीच्या वतीने खऱ्या अर्थाने एक आनंदाची गोष्ट किंवा विषय सांगण्याकरता या ठिकाणी आपल्या सगळ्यांना बोलवलेलं आहे. पहिल्यांदाच आपल्या या परिसरामध्ये देशाचे सहकार मंत्री आणि लोकप्रिय असे गृहमंत्री अमितभाई शहा हे 5 तारखेला सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याच्या प्रकल्प उद्घाटनाकरता या ठिकाणी दुपारी 3 वाजता संजीवनी युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये त्या ठिकाणी जाहीर सभेनिमित्त आणि उद्घाटनानिमित्ताने येत आहात. त्यांच्या समवेत आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहे. त्याचप्रमाणे केंद्रीय सहकार राज्यमंत्री आणि आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र मुरलीधर मोहोळ साहेब देखील आहे. आपल्या राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहे. त्याचप्रमाणे जलसंपदा मंत्री गिरीशजी महाजन साहेब आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आहे. तसेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री व इत्यादी मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि हे आगळा वेगळा प्रकल्प भारतातील पहिला सहकारी तत्वावरतील CBG किंवा कॉम्प्रेस नॅचरल बायोगॅस किंवा कॉम्प्रेस बायोगॅस जो इंधन म्हणून आपण सर्व गाड्यांमध्ये त्या ठिकाणी टाकतो, असा हा प्रकल्पाचा उद्घाटनानिमित्ताने, त्याचप्रमाणे पोटॅश डिराईव्ड फ्रॉम मोलॅसिस ज्याला आपण PDM म्हणतो, आपल्या माहितीकरता की पोटॅश हे 100% भारतामध्ये आयात होतं. आयात झालेलं पोटॅश ज्यावेळेस शेतकरी आपल्या पिकांसाठी टाकतं, त्याचा अपटेक होऊन ऊसामध्ये जातं आणि सर्व साखर, मळी, इथेनॉल काढल्यानंतर राहिलेल्या स्पेंटमधून त्या पोटॅशची रिकव्हरीचा प्लांट या ठिकाणी आपण टाकलेला आहे. या दोन्ही प्रकल्पाच्या उद्घाटनाकरता या ठिकाणी केंद्रीय सहकार मंत्री प्रथमच आपल्या परिसरामध्ये येत आहे.
आणि त्यांच्याबरोबर इतरही मान्यवर या ठिकाणी येणार आहे. मी आपल्या माध्यमातून आपल्या परिसरातील शेतकरी असतील सगळ्यांना आवाहन करतो की आपण येत्या 5 ऑक्टोबर दुपारी 3 वाजता संजीवनी युनिव्हर्सिटीच्या ग्राउंडवर या ठिकाणी सर्वजणांनी येऊन आपल्या केंद्रीय नेतृत्वाचे विचार ऐकण्यासाठी आपण सर्वजण याल या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.